Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. रमजान ईद संपली, पण सोलापूरच्या अंगणात शिरखुर्म्याचा गोडवा अजूनही कायम आहे. केवळ कौटुंबिक आणि नातेसंबंध जोमात आहेत असे नाही, तर सामाजिक संस्था आणि समाजसेवक देखील अशा कार्यक्रमांना आकार देत आहेत. सोलापूरच्या शास्त्रीनगर परिसरातील समाजसेवक सादिक कुरेशी आणि अस्लम कानकुर्ती यांच्यातर्फे काल सोमवार दिनांक 22 एप्रिल रोजी बागे मदिना मशिदीच्या बाहेरील प्रांगणात ईद मिलनचा कार्यक्रम बड्या राजकीय पुढाऱ्यांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात पार पडला. अशा ईद मिलन कार्यक्रमाच्या माध्यमातून शहरातील गंगा जमुनी संस्कृती जिवंत ठेवण्याचा आणि परस्पर बंधुभाव आणि सलोखा अधिक दृढ करण्याचा प्रयत्न सादिक शेख आणि अस्लम कानकुर्ती यांनी केला आहे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून देशाचा सांस्कृतिक वारसा, राष्ट्रीय एकात्मता आणि सर्व धर्मातील एकोपा मजबूत करण्याचा संदेश देशातील जनतेला देण्यात आला. याप्रसंगी देशाचे माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर, काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष चेतन नरोटे, प्रमोद गायकवाड, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर अध्यक्ष सुधीर खरटमल, शहर कार्याध्यक्ष तौफिक शेख पैलवान, स्थायी समितीचे माजी सभापती रियाज हुंडेकरी आणि इब्राहिम कुरेशी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अल्पसंख्याक विभागाचे शहराध्यक्ष वारिस कुल्ले, माजी नगरसेवक वाहिद नदाफ, सलीम उर्फ DK Nadaf, Raju Qureshi, माजी नगरसेविका बिस्मिल्ला शिकलकर, पीर अहमद कुरेशी, आसिफ पठाण, अखिल गुलाब शेख, जाकीर पटेल आदींची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी आलेल्या सर्व पाहुण्यांचे सादिक कुरेशी, अस्लम कानकुर्ती, हाजी अब्दुल गफार चित्तापुरे, कॉम्रेड अखिल शेख मेंबर आणि इतर मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. याप्रसंगी उपस्थित असलेले देशाचे माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी आपल्या भाषणात ईद मिलनाचा कार्यक्रम राष्ट्रीय एकात्मतेचे प्रतीक आहे असे म्हणत शास्त्रीनगरमधल्या तरुण कार्यकर्त्यांचे कौतुक केले. पुढे बोलताना शिंदे म्हणाले, मी शांत स्वभावाचा असून मोजक्या शब्दात बोलतो, मात्र प्रणितीचं तसं नाही, ती फायटर आहे. असे म्हणताच शेजारी बसलेले लढवय्ये कामगार नेते आडम मास्तर मिश्किल शब्दात म्हणाले, आम्ही फायटर आहे म्हणून तुमची मुलगी फायटर झाली. यावर उपस्थितांमध्ये एकच हशा पिकला.
लेकिन सादिक भाई, आपको बहुत धन्यवाद देता हूँ, आपने सबको यहाँ बुलाया और ये सबको बुला के एक अच्छा बैठक की सर्वधर्म समभाव जिंदा रखने का काम आपने किया है, इसलिए मैं आपको बहुत धन्यवाद. प्रणीति के बारे में सब हमारे साथी बोले, प्रणीति तो फाइटर है. मैं थोड़ा ऐसा हूँ, अरे जाने दो रे, क्या बोलते हैं, जाने दो, ये भी रहते हैं, वो भी रहते हैं, उसका नहीं चलता है, उसका तो वो ये है. वो आडम साहब का भी ऐसा ही है.
फाइटर है, बोल के बनी है, वो आशीर्वाद देते हैं हमेशा, उस लड़की को हमेशा आशीर्वाद देते हैं।
या प्रसंगी उपस्थित असलेले कामगार नेते माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी काश्मीरमधील जनतेवर होत असलेली दडपशाही आणि मणिपूरच्या दंगलीचा उल्लेख करत नरेंद्र मोदी यांच्यावर टीका केली.
हर आदमी अपने धर्म के हिसाब से चलता है. मुस्लिम आदमी कुरान के हिसाब से चलता है, हिंदू आदमी गीता के हिसाब से चलता है, क्रिश्चियन आदमी बाइबल के हिसाब से चलता है और कभी भी धर्म का टकराव देश के इतिहास में कभी नहीं हुआ है. अरे, वो शेख अब्दुल्ला, वो पाकिस्तान के खिलाफ लड़ने वाला पहला मुस्लिम नेता, कल को आज जम्मू कश्मीर भारत में भूल गए, 370 हटाया. अरे, हमको बोलो, 5 फुट पर मिलिट्री रहने के बाद आदमी कैसा बाहर आएगा? और एक दिन नहीं, 2 दिन नहीं, 3 दिन नहीं, शिंदे साहब को मालूम है, वो मिनिस्टर के वक्त वो अनेक बार कश्मीर में जाकर आए. सभी पुरानों को नजरबंद, रेडियो बंद, टीवी बंद, वर्तमान पत्र बंद, कैसे लड़ेंगे लोग? और हमको खुले जेल में डालने की कोशिश मोदी साहब का चल रहा है. हम जान देंगे, लेकिन मोदी को गिरा कर ही रहेंगे, ये हमारा.
याप्रसंगी उपस्थित असलेले ज्येष्ठ नेते प्रमोद गायकवाड यांनीही उपस्थितांना संबोधित केले. कार्यक्रमाचे संयोजक सादिक कुरेशी यांनी या कार्यक्रमाच्या माध्यमातून प्रणिती शिंदे यांना निवडून आणण्याचं आवाहन केलं. कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थित मान्यवरांनी शिरखुर्म्याचा मनसोक्त आस्वाद घेतला. या कार्यक्रमात शास्त्रीनगर परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन कोमारो सय्यद यांनी केलं.